नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण मानक क्रमांक 1 ते मानक क्रमांक 110पर्यंतचे मानकांचे जे पुरावे आहेत ते बघितलेले आहेत. आजच्या या मानका आणि पुरावे या संदर्भातला हा शेवटचा व्हिडिओ आहे, ज्याच्यामध्ये आपण मानक क्रमांक 111 ते मानक क्रमांक 128पर्यंतच्या शेवटपर्यंतच्या सर्व मानकांची माहिती बघणार आहोत. यापूर्वीचे व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर नक्कीच आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मानक क्रमांक 111 आहे. शाळेकडे दस्तऐवज ठेवणे, ताळेबंद, लेखापरीक्षण यासह वित्तीय व शुल्क नियमनासाठी यंत्रणा कार्यरत आहे. याच्यासाठी आपल्याला आपली शाळा स्तर 1वर असेल तर पुरावा म्हणून शालेय वित्तीय अभिलेखे, स्तर 2वर शालेय शुल्क रचनेच्या नोंदी, त्यानंतर पालकसभा इतिवृत्त, स्तर 3साठी मागील 2 वर्षांच्या अंतर्गत व बाह्य लेखापरीक्षणाचे अहवाल, शाळेची वेबसाईट असल्यास त्याची लिंक आणि स्तर 4वर आपल्याला शालेय वित्तीय सुधारणा आराखडा अपलोड करता येईल. त्यानंतर पुढील मानक आहे मानक क्रमांक 112. त्यामध्ये आपल्याला शाळा प्रवेश धोरण आणि प्रक्रिया ही भेदभावरहित, तर्कसंगत, पारदर्शक आणि प्रचलित मार्गदर्शक तत्त्वे, RTE 2009 मार्गदर्शक तत्त्वे आणि निकषांशी सुसंगत आहे. यामध्ये स्तर 1साठी पुरावा म्हणून RTE 2009 प्रवेश शासन निर्णय, प्रवेश दाखल स्लिप अपलोड करू शकतो. स्तर 2वर आपण पटनोंदणी सर्वेक्षण यादी, दाखलपात्र विद्यार्थी पालक भेट फोटो, प्रवेशासंबंधी सूचना फलक फोटो, प्रवेशाची जाहिरात वेबसाईट अथवा व्हिडिओच्या माध्यमातून केली असल्यास त्याचा पुरावा अपलोड करायचा आहे. स्तर 3वर आपण दाखल स्लिप, शाळा प्रवेश नोंद रजिस्टर आणि स्तर 4वर आपण पुरावा म्हणून निदानात्मक आणि उपचारात्मक वर्गाच्या नोंदी, दाखलपात्र विद्यार्थी पालक भेटी, विद्यार्थी प्रवेश जास्त होण्यासाठी केलेले प्रयत्न, अभिमुक्त कार्यक्रमाची अभिलेखे अपलोड करू शकतो. त्यानंतर पुढील मानक आहे मानक क्रमांक 113. याच्यामध्ये आपल्याला SC, ST, OBC अल्पसंख्याक यांसारख्या वंचित समुदायांवर व शाळाबाह्य विद्यार्थ्यांवर लक्ष केंद्रित करून जवळपासच्या भागात नियमित प्रवेश प्रक्रियेचे अवलंबन करणे. स्तर 1साठी पुरावा म्हणून शाळाबाह्य विद्यार्थी सर्वेक्षण, शाळाबाह्य विद्यार्थी गृह भेटी फोटो. स्तर 2वर सामाजिक उद्बोधन केल्याचे पुरावे, SC, ST, OBC अल्पसंख्याक वंचित समुदायाच्या पालकांचे चर्चासत्र भेटी फोटो, पालक भेट रजिस्टर अपलोड करू शकतो. स्तर 3वर आपण शाळा प्रवेश प्रक्रिया उपक्रमांचे पुरावे, शाळा पूर्वतयारी मेळावा फोटो, विद्यार्थ्यांचे फोटो अपलोड करू शकतो. आणि स्तर 4वर आपण सरळ UDISE पोर्टलवरील शाळाबाह्य विद्यार्थी नोंद तसेच शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची दाखल यादी PDF स्वरूपात अपलोड करू शकतो.
पुढील मानक आहे मानक क्रमांक 114. यामध्ये शाळा संकुल हे मानक आहे. याच्यामध्ये आपण स्तर 1वर पुरावा म्हणून NEP 2020, RTE 2009, NCERT, NIPAS, SCERT यांनी जाहीर केलेली मार्गदर्शक तत्त्वे तसेच सर्व परिपत्रक झेरॉक्स कार्यालयात असावी. त्यानंतर स्तर 2वर SMC सभेचे इतिवृत्त, सभेचे फोटो अपलोड करता येतील. स्तर 3वर आपण SMC सभेचे इतिवृत्त आणि सभेचे फोटो अपलोड करू शकतो. सॉरी, स्तर 2वर आपण वरील मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी केलेले फोटो अपलोड करायचे आहे आणि स्तर 4वर आपल्याला वरील सर्व स्तरावरील फोटो तसेच नियोजनाचा अहवाल अपलोड करायचा आहे. पुढील मानक आहे मानक क्रमांक 115. शाळा प्रमुख शाळेतील प्रणाली सुधारण्याची क्षमता प्रदर्शित करतात आणि जबाबदारी व उत्तरदायित्वाची नैतिकता सुनिश्चित करतात. या मानकासाठी स्तर 1वर पुरावा म्हणून आपण शिक्षक क्षमतावृद्धी कार्यक्रमाचे पुरावे, सर्व प्रशिक्षण प्रमाणपत्र अपलोड करायचे आहेत. स्तर 2वर पुरावा म्हणून शाळा विकास आराखडा, UDISE आराखड्याची प्रत अपलोड करू शकतो. स्तर 3वर पालक सहभाग फोटो, मिशन आपुलकी अंतर्गत पालक सहभाग फलक फोटो अपलोड करायचे आहेत आणि स्तर 4वर आपण पालक सहभाग फोटो, सहभागाने सुधारणा करतानाचे फोटो, करण्यात आलेल्या सुधारणा, शिक्षक पालक प्रोसिडिंगचे फोटो अपलोड करायचे आहेत. पुढील मानक आहे मानक क्रमांक 116, ज्याच्यामध्ये आपल्याला शाळा प्रमुख विद्यार्थ्यांना व शाळेला 21व्या शतकातील कौशल्यांनी सज्ज करतील अशा सर्जनशील पद्धती व तंत्रांची ओळख करून देतात, नाविन्यतेला प्रोत्साहित करतात. या मानकासाठी आपली शाळा स्तर 1वर जर असेल आपल्याला तर शिक्षक क्षमतावृद्धी कार्यक्रमाचे पुरावे, निष्ठा, अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन, क्षमतावृद्धी प्रशिक्षण यांचे प्रमाणपत्र किंवा सहभाग फोटो अपलोड करायचे आहेत. स्तर 2वर पुरावा म्हणून आपल्याला मुख्याध्यापक विद्यार्थी यांच्यातील चर्चा फोटो, विद्यार्थ्यांच्या अभिप्राय नोंदी, शाळेसाठी सुचवलेली एखादी गोष्ट अपलोड करता येईल. स्तर 3वर आपल्याला मुख्याध्यापक यांनी समाज सहभागातून मिळवलेले यश फोटो, पालक सभा नोंदवहीचे फोटो अपलोड करता येतील. स्तर 4वर आपण पुरावा म्हणून शाळा विकास आराखडा, बैठकांचे इतिवृत्त, नाविन्यपूर्ण उपक्रमांचे पुरावे, अभ्यास दौरा व क्षमता उपक्रमांच्या नोंदी अपलोड करू शकतो. त्यानंतर पुढील मानक आहे मानक क्रमांक 117, ज्याच्यामध्ये आपल्याला शाळा प्रबंध UDISE plus, राष्ट्रीय व राज्य विद्या समीक्षा केंद्र VSK यावर आधारित निर्धारित वेळेत माहिती भरते.
यासाठी पुरावा पहिल्या स्तरावर पुरावा म्हणून UDISE प्लसवरील विद्यार्थी नोंदीचा स्क्रीनशॉट, स्विपचॅट ॲपमधील नोंदी स्क्रीनशॉट. त्यानंतर स्तर 2वर UDISE प्लसवरील विद्यार्थी नोंदीचा स्क्रीनशॉट, स्विपचॅट ॲपमधील वरील नोंदीचा स्क्रीनशॉट. स्तर 3वर सर्व प्रशिक्षण प्रमाणपत्र व प्रशिक्षण नोंदी, अभिप्राय नोंदवही अपलोड करू शकतो. आणि स्तर 4वर जर आपली शाळा असेल तर आपण UDISE प्लसवरील विद्यार्थी नोंदीचा स्क्रीनशॉट, स्विपचॅट ॲपवरील नोंदीचा स्क्रीनशॉट अपलोड करू शकतो. पुढील मानक आहे मानक क्रमांक 118. शाळा विद्यार्थ्यांना शैक्षणिक धोरणावर मते व सूचना मांडण्याची आणि शालेय निर्णय प्रक्रियेत सहभागी होण्याची संधी उपलब्ध करून देते. यावर आपल्याला पुरावा म्हणून पहिल्या स्तरावर तक्रारपेटी, सूचनापेटी, विद्यार्थी हजेरी संचिका, आरोग्य कार्ड, वर्णनात्मक नोंदी, पालक भेटवही, विद्यार्थी प्रगतीपत्रक सर्व वर्गांचे अपलोड करू शकतो. स्तर 2वर पुरावा म्हणून आपण शालेय मंत्रिमंडळ फोटो, मंत्रिमंडळ निवडणूक घेताना फोटो, बालसभा इतिवृत्त, SMC गठीत करतानाचे फोटो, विविध समित्यांचे फोटो अपलोड करता येतील. आणि स्तर 3वर आपण वेबसाईट स्क्रीनशॉट फोटो, विद्यार्थ्यांचे वर्तमानपत्रातील यशाचे कात्रणे, विद्यार्थी आदानप्रदान प्रक्रिया व अभ्यास दौरा, शैक्षणिक सहल फोटो अपलोड करता येतील. आणि स्तर 4साठी शाळा विकास आराखडा, संगणक प्रयोगशाळा, डिजिटल लायब्ररी, प्रयोगवही प्रकल्प, स्वाध्याय, विविध शिष्यवृत्ती वाटप रजिस्टर फोटो, दिव्यांग साहित्य वितरण रजिस्टर अपलोड करू शकतो. पुढील मानक आहे मानक क्रमांक 119. यामध्ये शाळा आनंददायी शिक्षणासाठी अनुकूल वातावरण तयार करते. याच्यामध्ये स्तर 1वर पुरावा म्हणून बोलक्या भिंतीचे फोटो, बोलका वरांडा फोटो, बोलका वर्ग फोटो, विद्यार्थी आनंददायी वातावरण शिक्षण प्रक्रिया फोटो, लॉगबुकमधील नोंदींचा फोटो अपलोड करू शकतो. स्तर 2वर आपण विद्यार्थी हजेरी पत्रकाचे अभिलेखे, आनंददायी उपक्रम अहवाल, शिकू आनंदे, आनंददायी शनिवार, बाल आनंद मेळावा, सांस्कृतिक कार्यक्रमाचे फोटो अपलोड करू शकतो. स्तर 3वर पूर्व विद्यार्थ्यांचे अध्ययन नियोजन, विद्यार्थी अध्ययन स्तर, असर, नास, पिसानुसार गट पुरावे फोटो, विषय मित्र संकल्पना फोटो, सहाध्यायी अध्यापन विद्यार्थी फोटो. आणि स्तर 4वर आपले शाळा असेल तर आपण शालेय सुरक्षा बोर्ड फोटो, पाणी व्यवस्था, पर्यावरण संवर्धन करतानाचे फोटो, स्वच्छतेबाबत परीक्षण फोटो, सांडपाणी घनकचरा व्यवस्थापनाचे फोटो अपलोड करता येतील. पुढील मानक आहे मानक क्रमांक 120. यामध्ये आपल्याला विद्यार्थी नियमितपणे शालेय सुरक्षा, पाणी, पर्यावरण संवर्धन, स्वच्छता, सांडपाणी, घनकचरा व्यवस्थापन इत्यादी लेखाजोखा मांडण्याच्या व व्यवस्थापनाच्या प्रक्रियेत सहभागी होतो.
जर आपली शाळा पहिल्या स्तरावर असेल तर आपण पुरावा म्हणून शालेय सुरक्षा बोर्ड फोटो, पाणी व्यवस्था, पर्यावरण संवर्धन करताना फोटो, स्वच्छतेबाबत परीक्षण फोटो, सांडपाणी घनकचरा व्यवस्थापनाचे फोटो अपलोड करू शकतो. दुसऱ्या स्तरावर आपण शालेय सुरक्षा, पर्यावरण संवर्धन फोटो, पाणी व्यवस्थापन, टाकी धुतानाचे फोटो अपलोड करता येतील. स्तर 3साठी आपल्याला शालेय सुरक्षा, पाणी व्यवस्थापन, पर्यावरण संवर्धन यामध्ये विद्यार्थी प्रत्यक्ष मुलाखत फोटो, स्वच्छता दूत मार्गदर्शन फोटो अपलोड करता येईल. आणि चौथ्या स्तरावर आपल्याला परीक्षण अहवाल, बाह्य स्रोताशी केलेला करार, शेती मंडळ, हरित मंडळ, पर्यावरण संरक्षण मंडळ यांचे अहवाल अपलोड करता येतील. पुढील मानक आहे मानक क्रमांक 121. यामध्ये आपल्याला अध्ययन अध्यापन प्रक्रिया, मूल्यमापन, विविध उपक्रम, भौतिक सोयीसुविधांबद्दल विद्यार्थी समाधानी आहेत. या मानकासाठी आपल्याला जर आपली शाळा असेल पहिल्या स्तरावर तर विद्यार्थी मुलाखतीतून प्राप्त माहिती याचा फोटो अपलोड करू शकता. स्तर 2वर प्रत्यक्ष नोंदी विद्यार्थ्यांच्या अपलोड करू शकतात. स्तर 3वर सुद्धा सेम प्रत्यक्ष नोंदी विद्यार्थ्यांच्या अपलोड करता येतील आणि स्तर 4वर विद्यार्थी मुलाखतीतून प्राप्त माहिती अपलोड करता येईल. त्यानंतर पुढील मानक आहे मानक क्रमांक 122. यामध्ये आपल्याला शाळा शिक्षकांना त्यांचा अभिप्राय देण्यासाठी निर्धोक, भयमुक्त आणि काळजी घेणारे वातावरण तयार करते आणि या अभिप्रायाचे वेळोवेळी पुनरावलोकन करण्यासाठी शिक्षकांच्या सुधारणा नियोजन आणि मूल्यांकन यासाठीची यंत्रणा विकसित करते. यासाठी पहिल्या स्तरावर जर आपली शाळा असेल तर उच्च शिक्षण परवानगी मान्यता पत्र, शिक्षक संचिका, शिक्षक नेमणूक, अभिलेखे, शिक्षकांची प्रत्यक्ष चर्चा फोटो. स्तर 2वर आपली शाळा असेल तर लॉगबुक, गोपनीय अहवाल, शिक्षण परिषदेमधील शिक्षकांचा सहभाग, पुरावे, शाळेचे मुखपत्र, संगणक कक्ष, इंटरनेट, प्रोजेक्टर सुविधा यांचा फोटो अपलोड करू शकतो. स्तर 3वर जर आपली शाळा असेल तर आपण अभिप्राय पुस्तिका, सेवा पुस्तिका, शाळा विकास आराखडा, बैठक इतिवृत्त अपलोड करता येईल. आणि स्तर 4साठी आपल्याला मासिक स्टॉप मीटिंग, अभिप्राय पुस्तिका, लॉगबुक, नोंदी, सेवा पुस्तिका, नोंदी, शिक्षकांची प्रमाणपत्रे, प्रशस्तीपत्रे प्राप्त असल्याबाबतचे प्रत्यक्ष पुरावे अपलोड करता येतील. त्यानंतर पुढील मानक आहे मानक क्रमांक 123. यामध्ये शैक्षणिक प्रशिक्षण संस्थेच्या प्रशिक्षण नोंदणी योजना, पुरस्कार व इतर कृतीबाबत शिक्षक समाधानी आहेत. या मानकामध्ये स्तर 1वर पुरावा म्हणून आपण शिक्षकांची प्रत्यक्ष मुलाखत घेणे, फोटो. स्तर 2वर शाळा विकास आराखड्याची PDF upload करता येईल. स्तर 3वर शाळा पंचिका, गोपनीय अहवाल, सेवा पुस्तक यांचा फोटो अपलोड करता येईल. आणि चौथ्या स्तरावर शिक्षकांना मिळालेले प्रशस्तीपत्रके, पुरस्कार यांचे पुरावे, जिल्हा, राज्य व राष्ट्रीय स्तरावरील पुरस्कार यांचे फोटो अपलोड करता येतील.
पुढील आहे मानक क्रमांक 124. शाळा कार्यालयीन कर्मचाऱ्यांना सुधारणाविषयक त्यांचे मत, सूचना व्यक्त करण्याची संधी देते. यामध्ये जर आपली शाळा असेल तर आपण स्तर 1साठी पुरावा म्हणून तक्रारपेटी, सूचनापेटी, विशाखा समिती, कर्मचाऱ्यांशी प्रत्यक्षात चर्चा, फोटो अपलोड करता येईल. स्तर 2वर शाळा व्यवस्थापन समिती बैठकीतील इतिवृत्त, कार्यभार विभागणी, शेरेबुक, मासिक आढावा बैठक अपलोड करता येईल. त्यानंतर स्तर 3वर कर्मचाऱ्यांची मुलाखतीची नोंद अपलोड करू शकतो आणि स्तर 4वर आपण सहविचार सभा, मासिक आढावा बैठक, इतिवृत्त, कर्मचाऱ्यांनी सुचवलेले सूचनांची यादी, कामासंबंधीच्या सूचना ज्या असतील त्याचे फोटो PDF upload करता येतील. पुढील मानक आहे मानक क्रमांक 125. शाळा व्यवस्थापन समिती, प्रशासकीय विभाग, शिक्षण संस्था व्यवस्थापन इत्यादी मुख्याध्यापकांना त्यांच्या सूचना, विचार आणि चिंता व्यक्त करण्यासाठी एक कार्यप्रणाली प्रदान करतात व सुधारणा करण्यासाठी वेळोवेळी पुनरावलोकन व मूल्यांकन करतात. आपली शाळा जर पहिल्या स्तरावर असेल तर आपण SMC, पालकसभा, शिक्षक कर्मचारी सभा इतिवृत्ते, माजी विद्यार्थ्यांची यशोगाथा अपलोड करू शकतो. स्तर 2वर शाळा स्तरावरील उपक्रम नोंदी, विविध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम नोंदी, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य प्रशिक्षण सभा, बैठका इतिवृत्त. स्तर 3वर आपण निवडपत्र, उपस्थितीपत्र, प्रमाणपत्र, शिक्षक पुरस्कार प्रमाणपत्र अपलोड करू शकतो. आणि स्तर 4वर आपल्याला सूचनापेटी किंवा तक्रारपेटीचे फोटो, कार्यक्रमाचे अहवाल व अभिप्राय नोंद शालेय विकासासंदर्भात अपलोड करता येतील. पुढील आहे आपल्या मानक क्रमांक 126. शाळा पालकांचे, माजी विद्यार्थ्यांचे शाळेच्या प्रक्रियेबद्दल अभिप्राय घेते. त्यानुसार शालेय कार्यक्षमतेत सुधारणा आणि त्यांच्या समाधानाचे मूल्यांकन करण्यासाठी एक प्रभावी व्यासपीठ उपलब्ध करून देते. जर आपली शाळा पहिल्या स्तरावर असेल तर शाळा पालक व माजी विद्यार्थी मेळाव्याचे फोटो, पालक सभा इतिवृत्त. स्तर 2वर आपली शाळा असेल तर SMCचे इतिवृत्त, पालक व माजी विद्यार्थी मेळावा अहवाल फोटो. स्तर 3साठी शाळा विकास आराखडा, सूचना पेटीचे फोटो अपलोड करू शकतो. आणि स्तर 4वर आपण पालक रजिस्टर अहवाल, शाळा विकास आराखडा, शेरेबुक, पालकांचा माजी विद्यार्थ्यांचा समाज माध्यम समूह व्हॉट्सअप ग्रुप, शाळा सुधार योजना रजिस्टर, विद्यांजली पोर्टलवरील नोंदीचा फोटो अपलोड करता येईल. पुढील आहे मानक क्रमांक 127. यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक सामाजिक उत्तरदायित्व संबंधित कार्यक्रम जसे परिसर स्वच्छता, नवसाक्षरता व प्रौढ शिक्षण, पर्यावरण दूत, पर्यावरण संरक्षण, सांस्कृतिक वारसा जतन, वृद्धाश्रमासोबत काम इत्यादी बाबींचा कार्यक्रम तयार करतात व सर्व वयोगटांसाठी वार्षिक अभ्यासक्रम योजनेत त्यांचा समावेश करतात.
यामध्ये पहिल्या स्तरावर पुरावा म्हणून आपण वार्षिक नियोजन, वार्षिक आढावा इतिवृत्त, उपक्रम अहवाल अपलोड करता येईल. स्तर 2वर वार्षिक अभ्यासक्रम व वर्गनिहाय व वार्षिक नियोजन, नियतकालिक बातम्या व लेख यांचे फोटो अपलोड करता येतील. स्तर 3वर शिक्षणतज्ज्ञ मार्गदर्शन फोटो, माजी विद्यार्थी सन्मान फोटो, इतर समाज उपयोगी कृती याबाबतची शाळेतील तपशीलवार माहिती अपलोड करता येईल. आणि स्तर 4वर पुरावा म्हणून आजी आजोबा दिन, महिला दिन, श्रमदानाचे फोटो अपलोड करता येईल. आणि आपलं sqaafमधील शेवटचं मानक आहे मानक क्रमांक 128, व्यवस्थापन शिक्षक पालक संघ PTA, SMC, त्यानंतर SMDC, त्यानंतर शाळेच्या व्हिजन व मिशन यांचे पुनरावलोकन करून मूल्यांकन व सतत सुधारणा करण्याची कार्यप्रणाली विकसित करतात. या मानकासाठी स्तर 1वर आपली शाळा असेल तर शाळेच्या व्हिजन व मिशन संदर्भात माता पालक शिक्षक पालक संघ फोटो अहवाल, SMCचे फोटो अहवाल इतिवृत्त, शाळा विकास आराखडा जर दुसऱ्या स्तरावर असेल तर आपली शाळा पालक सभा इतिवृत्त, माता पालक शिक्षक पालक अभिप्राय वही फोटो. स्तर 3साठी शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक पालक संघ, शिक्षक विद्यार्थी मूल्य मुख्याध्यापक यांचे समस्यांचे निराकरण करताना सभा फोटो. आणि स्तर 4साठी आपल्याला शाळा व्यवस्थापन समिती, माता पालक संघ, शिक्षक पालक संघ यांच्याकडून प्रत्यक्ष उपलब्ध दिलेली संसाधने यांचा फोटो अपलोड करता येईल. अशा प्रकारे आपण ह्या 12व्या व्हिडिओमध्ये 111 ते 128 मानकांचे पुरावे बघितलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल, आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.